श्रोते हो, मैत्रिणींनो नमस्कार. आजच्या वनिता मंडळाच्या कार्यक्रमात मी चेतना झांजे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, सफर म्हणजे फक्त एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाणं नाही, तर हा एक अविस्मरणीय अनुभव असतो. या अनुभवात आनंद, उत्साह आणि नवीन दृष्टिकोन आपल्याला मिळत असतो. आपण प्रत्येक प्रवासात अनेक नवीन गोष्टी पाहतो, शिकतो, नवीन संस्कृती, भाषा, परंपरा जाणून घेतो आणि हा सगळा प्रवास आपल्या विचारांची व्याप्ती वाढवणारा असतो. तेव्हा श्रोते हो, आज आपण अशीच एक सफर अनुभवणार आहोत. ऐकूया NITI MEHANDALE यांचा ललितबंध सफर.
असं होतं ना खूपदा, आपण काही न ठरवता आपल्या नादात बाहेर पडलेलो असतो, पण आपली गाठ कोणाशी पडणार हे विधिलिखित मात्र कोणीतरी लिहित असतं. ते मैत्र कधी अगदी जीवाभावाचंही होऊन जातं. मला प्रवास अतिशय आवडतो. आपलं छोटं गाठोडं घेऊन बसावं एखाद्या गाडीत किंवा बसमध्ये किंवा रेल्वेत किंवा अजून कशात. एक कोपरा पकडावा आणि गाडी चालू होईल तसं एक ताण व्हावं त्या गाडीच्या वेगाशी. मग आपला रोल असतो फक्त प्रवाशाचा. तेव्हा आपण डॉक्टर नसतो ना शिक्षक, फक्त प्रवासी, आणि इतर असतात ते आपले सहप्रवासी. सफर शब्दच मुळात सुंदर, सैरला समानार्थी. एखादी आकाशी झुळझुळीत साडी नेसत असलेली युवती एकदम गरकन शेवटी पदर वाऱ्यावर सहज झुळझुळवते ना, तसा मला हा सफर शब्द वाटतो. जसं काही ती म्हणतीये, चला मी तयार आहे, कुठे नेताय? मग आमची मीनाकुमारी हलकेच कानात गुणगुणते, चलते चलते यूं ही कोई मिल गया था, सरे राह चलते चलते. ठरवून भेटणं एक गोष्ट आहे, पण न ठरवता अचानक माणसं भेटतात, दिसतात तर कित्येक, पण आपल्या संपर्कात येतात, अनुभव देऊन जातात. वाऱ्याची झुळूक यावी तितकं क्षणभर, पण आल्हाददायक. अशा अनेक माणसांच्या या वाढलेल्या अनुभवाच्या तुकड्यांचंच तर गाठोडं होतं ना आपलं आयुष्य. खोल रुतलेले अनुभव कायमचे हृदयस्थ होतात. पार आठवणींच्या तळाशी बुडी मारून बघावं कधी, त्या तळाच्या टोकाशी एक लहानपण वसलेलं असतं. तिथपासून प्रवास आणि ही माणसं आलेली असतात आपल्या आयुष्यात, काहीशी अपरिहार्यच. आयुष्याचा असा तळ उपसला की एक प्रवास हमखास चमकून जातो. खूप लहान होतो तेव्हा लांब पल्ल्याच्या गाडीने जायची मजा आम्हाला काही औरच असायची. आईबाबा आगाऊ रिझर्वेशन करून ठेवायचे. प्रवासी प्रकारात मोडणारं काही खाणंपिणं आई करून घेत असायची. त्यात उगाच लुडबुड असायची आमची. एकदा असेच आम्ही मुंबईहून बँगलोरला जायचे होतो. आम्हाला चक्क स्पेशल कुपे म्हणजे राखीव डबा मिळाला होता. आम्ही खूप आनंदात होतो. फक्त अजून दोन छोटी कुटुंब यायची होती. हे त्या डब्यावर बाहेर नावं लागली होती त्यातून समजलं होतं. चंद्रात्रे आणि लोहकरे अशी नावं होती बहुतेक. आम्ही आमच्या जागा पकडून त्यांची नकळत वाट पाहत बसलो.
दोन्ही मराठी कुटुंब बघून हायसं वाटलं. त्यांची पण दोन दोन मुलं होती. ती आमच्याच बरोबरीची होती. प्रवास अख्ख्या दिवसाचा होता आणि इतक्या खिडकीच्या जागा उपलब्ध नसल्याने आम्ही मुलांनी सरळ एकमेकांशी ओळख करून घेतली. वातावरणातला अनोळखीपणाचा एक तणाव असतो, तो अनौपचारिक गप्पा मारता मारता आपोआप कमी झाला. आम्ही आळीपाळीने थोडा थोडा वेळ खिडकीत बसायचं ठरवलं. त्यांच्यातली एक मुलगी माझ्यापेक्षा थोडी वयाने मोठी असावी. तिने आम्हाला गुंतवायला असेल पण एक काम सुचवलं. आपण आलटून पालटून खिडकीत बसतोय तर येणाऱ्या स्टेशन्सची नावं सगळी मिळून एका डायरीत लिहूया. आपली सगळ्यांची हस्ताक्षरं त्यामुळे डायरीत राहतील. आठवण एक. सगळ्यांना काही ही कल्पना आवडली नसावी, विशेषतः मुलांना. त्यांचे टाइमपास निराळे, पण दुसरा खेळ सापडेपर्यंत काय हरकत आहे म्हणत सगळे तयार झाले आणि हळूहळू सगळे त्यात सामील झालो. एकीकडे जेवणं मांडली गेली. पुढे आठवडाभर इडली, डोसे आणि भातच खायचा आहे म्हणून आईसारखे इतरांच्या आयांनी पण उत्साहाने त्या प्रवासात डबेच आणले होते. त्यामुळे जेवणाची देवाणघेवाण करत आमची त्या सगळ्यांची चांगलीच गट्टी जमली. तेही सगळे बंगलोर, मैसूर, उटी असे भटकणार होते. आईबाबांना सोबत होती म्हणून खूप आनंद झाला असावा. मुलं गुणी होती, त्यामुळे आम्हाला पण आलटून पालटून खिडकीत बसताना कुठे राज्य मिळवल्यासारखं वाटलं नाही. ते स्मरणात राहिलेले पहिले सहप्रवासी असावेत. पहिल्या विमान प्रवासाची उत्सुकता प्रत्येकाच्या हृदयात असतेच आणि ती आठवणही एका कप्प्यात असते. पहिलाच विमान प्रवास परदेश प्रवास असेल तर दडपण जास्त असतं. तसं सगळं आपल्याकडे असतंच, पण कुठे, कधी, कोण काय विचारेल ते अनपेक्षित असतं. माझ्या पहिल्या विमान प्रवासाची दिशा इटालीला जात होती आणि विमान पण इटालियन. साहजिकच जेवण आणि हवाई सौंदर्या त्याच देशाच्या, हे कोणाला माहीत होतं तेव्हा. सीटवर बसलं की हात टेकवायच्या ठिकाणी अनेक बटणं असतात आणि ती दाबली की आपल्या सीटजवळचं लागणारं सगळं आपल्या ताब्यात असतं हे तरी कोणाला माहीत होतं. माझ्या शेजारी इटालियन तरुण मुलगा होता आणि तो विमान सुरू झाल्यापासून झोपेच्या गोळ्या खाल्ल्यासारखा अखंड झोपेतच होता. मला किती प्रश्न असावेत. शेवटी एका हवाई सुंदरीने तिलाच पाचारण करायचं बटण दाखवलं आणि प्रवासभर ती माझी जवळजवळ खाजगी सेक्रेटरी झाली. काही तासांनी जेवण आलं. एक छोटा ट्रे आणि त्यात सगळं. हिमगौरीच्या 7 बुटक्यांना देतात तसं बुटकं बुटकं जेवण. इवल्याशा ब्रेडची इवलीशी सुरी, ती पण प्लास्टिकची, थोडी कापलेली फळं, मॅश केलेला बटाटा, बटर जॅम आणि एक बॉक्स भरून उकडलेली गुलाबी कोळंबी. त्याला ना मसाला ना मीठ. भूक असूनही कोळंबीकडे बघत बघत पाव खात बसले. हा मुलगा उपाशी राहील म्हणून माझा उगाच जीव वर खाली. आपल्या भारतीयांना इतरांची काळजीच फार.
बेल मारून सुंदरीला बोलावून घेतलं. म्हटलं, हा झोपलाय, हे जेवण. हसून तिने उठवलं. तेव्हा कुठे तो मुलगा अलगद आळोखे पिळोखे देत म्हणून उठला. कचाकचा ती कच्ची कोळंबी पहिली खाल्ली, बाकी सगळं जेवण बकाबका खाल्लं आणि परत झोपला. काही आभार नाही की काही नाही. मी काहीशी नाराज आपलं सामान आवरून उतरायची वाट बघत बसले. पायलट सारख्या काही ना काही सूचना देत होता. शेवटी विमान जमिनीला टेकलं एकदाचं. हुश्श म्हटलं. मी बहुतेक मनात म्हटलं नसावं, कारण झोपाळू मुलगा ते ऐकून हसायला लागला. बरं बरं, एवढं काय हसायचं ते, माझा पहिलाच एकटीने विमान प्रवास, ते पण डायरेक्ट परदेशी आहे, तुला काय माहीत, हे मनात म्हणत सामान गोळा करून हाताशी घेत उभी राहिले. तो मुलगा माझ्या मागे एक छोटी सॅक घेऊन उभा होता. आपलं सामानच फार असतं, इतकं हलकं असायला हवं असं म्हणत मी एका इटालियन काउंटरशी उभी राहिले. तिच्या इटालियन वळणाच्या इंग्लिशला समजून घेता घेता माझी त्रेधा उडाली असावी. मग लक्षात आलं की तो मुलगा मागून खुणा करत तिला समजावून सांगत होता. तिला समजलं असावं. गो फॉर बॅगेज प्लीज असं म्हणत तिने बोर्डिंग पास स्टॅम्प मारून हातात दिला. आता आली का पंचायत? तो मुलगा बोबड्या इंग्लिशमध्ये मला इकडे या असं सांगू लागला. त्याच्याबरोबर मी बॅग गोळा करायला मोठ्या हॉलमध्ये आले. ती माझी, ती माझी म्हणून मी ओरडत होते आणि सुखरूप माझ्या बॅग्स तो काढून देत होता. एका मोठ्या कार्टवर सगळं सामान चढवताना मी त्याला thanks म्हणाले. तो हसत नथिंग असं म्हणाला आणि उलट thanks for waking me for food असं म्हणून हसत हसत निघून गेला. कोण होता नंतर कधी इटलीत दिसला पण नाही. फक्त युही कोई होता तो. कधी प्रवासी अगदी चालताना सुद्धा भेटतात. अंगावर येणारे चढ चढताना 4 आणे राहिले, 2 आणे राहिले म्हणत बळ वाढवत राहतात, तर कधी उतरताना मदतीचा हात देतात. भंडारदऱ्याला राहिला होतो सुट्टीचे काही दिवस, तेव्हाची गोष्ट आहे. मुलाच्या वेळचे दिवस चांगले भरत आलेले. 6वा महिना असेल. भंडारदरा म्हणजे आजूबाजूंना सह्याद्री नुसता संचारलेला. तहान भुकेचं नव्हतं विशेष, पण मला भटकंतीचे डोहाळे लागले होते हे नक्की. जवळ रतनगड आहे, अलंग कुलंग मदन किल्ले आणि कळसुबाई अशी फौज आहे हे माहीत होतं. नवऱ्याला भरीस पाडून अखेर मी आणि नवरा भंडारदरा सोडून बारीक गावात आलो. तेव्हा मे महिना सहनशक्ती बघत होता. दिवस नुसता तापून भाजून निघत होता. अशा वेळी नुसता रखरखाट असतो तिथे, पण डोंगर, त्याचा गंध अपरिमित, तो बोलावत होता. गावात कोणीसं बोललं, इथे 2 कळसुबाई आहेत, एक धाकली ती या समोरच्या छोट्या टेकडीवर आणि मागे थोरली, ती शिड्या लावून चढाया लागती या. कळसुबाई शिखर म्हणजे महाराष्ट्रात गिरीप्रेमींची पंढरी मानली जाते. मन मानेना. सकाळपासून हॉटेल सोडलं तेव्हापासून पोटात अन्नाचा कण नव्हता. ती बेहोशीच असते. पण आम्ही चढू लागलो. आधी धाकली, एक दोन निसरडे टप्पे लागले, पण गावाच्या भाषेत देवीने उचलून घेतलं म्हणायचं. देवळात पाय ठेवला आणि तिथल्या पुजाराने डोळे विस्फारले. बाबा, अशी पोटूशी बाय घेऊन उन्हाचा का आलास रे?
नवरा मोठे डोळे करून माझ्याकडे बघू लागला. मीच पुढे होत म्हणाले, गुरुजी प्रसाद द्या, देवीला भेटायला आले. कौतुकाने त्याने आमचा नमस्कार पोचवला आणि नारळ हातात दिला. मंदिरात एक काळा सावळा म्हातारवयाचा मनुष्य हे सगळं बघत असावा. आम्ही निघालो आणि तो मागे मागे आला. कळसुबाईच्या पूर्ण टप्प्यांमध्ये तो आमच्या मागून सोबत करत होता. बाईला काहीतरी खायला दे बाबा असं नवऱ्याला सांगू लागला, पण आमच्यापाशी काही म्हणजे काहीच नव्हतं. डोंगर उतरून साहस संपली तेव्हा पोटातली आग उसळू लागली. काहीतरी बिरेड वगैरे आहे का विचारत तो त्याच्या घरापाशी आला. आम्हाला म्हणाला, थांबा, असा नाही जाऊ द्यायचा मी. आम्ही काय करावं अशा विचारात असताना आतून त्याची बायको करवादली, काय सारखं कोणाला तरी आणत असता, घरात काय बी नाही. आम्ही समजायचं ते समजलो आणि उलट पावली बाहेर पडलो. आमच्या मागे 2 भाकऱ्या घेऊन तो धावत आला. बाबा, तू खाल्लं नाहीस तरी चालेल, पण या बाईला हे दे आत्ताच्या आत्ता, हिथं बसून खावा बघू. असा गोड आग्रह आणि आतली भूक हे जुळून आलं. आत कांदा सुकी चटणी घालून बिचाऱ्याने बायकोचं न ऐकता आमच्यासाठी धाव घेतली होती. स्वतः जेवला नसेल, तीही उपाशी असेल. आम्ही 2 मिनिटात सगळं फस्त केलं. मग त्याचं नाव विचारलं तर बोलला, काळूराम आडारमी. माझा थोडा एकरभर शेताचा तुकडा हाय, तेवढंच काय ते देतं आम्हाला मीठ भाकर. गरीब दिसत होता. त्याच्या हातात काही पैसे ठेवले आणि नवरा म्हणाला, बायकोला सांग भाकर गोड लागली आमच्या बाईला, आभार सांग तिचे. असं म्हणताच डोळ्यात पाणी आलं त्याच्या. एवढं कोण बोलत नाही हो माणुसकीने. बाईला चांगला मुलगा होईल, शिवाजी होईल बघा, म्हणत दोन्ही हात वर करून तोंड भरून त्याने मला आशीर्वाद दिला. कोण होता काळूराम? एक पांथस्थ. पण त्यातल्या माणुसकीच्या झऱ्याने त्या रणरणत्या उन्हातसुद्धा आमच्यावर जो शीतल प्रेमवर्षाव केला त्याला तोड नाही. उन्हातले प्रवासी असे तर बर्फातले अजून निराळे. परदेशात बर्फ पडत असताना मुद्दाम फिरायला बाहेर पडणारे रसिक कमी नसतात. आपल्याला तर बर्फाचं फार अप्रूप, पण तिथल्या स्थानिकांना काही कमी कौतुक नाही बर्फाचं. मुख्य म्हणजे तेव्हाही बस, रेल्वे सगळ्या सुविधा व्यवस्थित चालू असतात. हातात कॉफीचा झाकण ठेवलेला कप सावरत बसमध्ये चढणारी आणि आपली वॉकर बिकर जामानिमा ठेवत स्पेशल सीटवर बसणारी ती गोरी आजीबाई आठवते मला. अस्खलित कॅनेडियन इंग्लिशमध्ये ड्रायव्हरशी बोलत कॉफी पीत असायची ती. आमच्या बसस्टॉपवरच उतरायची. आम्ही ऑफिसमधून आलेले म्हणून घरी जायची सदैव घाई असायची. तिला उतरायला वेळ लागायचा म्हणून शेवट उतरत असावी. तिने आम्हाला येता जाता पाहून ठेवलं होतं. एके दिवशी उतरल्यावर आम्ही घरी न जाता जवळच्या मॉलमध्ये काही खरेदी केली आणि बाहेर पडलो. फेब्रुवारीचा महिना होता तो. बर्फ पडत तर होताच होता, सोबत थंडीही मजबूत होती. घर हाकेच्या अंतरावर होतं तरी कानटोप्या, हातमोजे, जॅकेट्स असं भराभर चढवणं चाललं होतं. आजी आमच्या मागून वॉकर घेऊन आली आणि तिची खरेदीची पिशवी वॉकरला लटकावून मॉल बाहेर पडली. तिची ती तारांबळ बघून आम्हाला राहवलं नाही. नवरा तत्परतेने तिच्याजवळ गेला. एका हाताने आधार देत तिला बर्फातून जपून चालत नेऊ लागला.
आपल्याला हे शिकवावंच लागत नाही. ती त्या कृतीने मात्र इतकी भारावून गेली की सहजपणे मला म्हणाली, कोण कुठला पण इतका प्रेमाने मदत करतोय. माझा मुलगा असता तर त्याने सुद्धा इतकी चटकन मदत केली असती सांगू नाही शकत. मी बघते रोज तुम्हाला, असेच राहा दोघे एकमेकांना धरून. आणि तुझा नवरा तर फार चांगला नवरा मिळालाय तुला, लकी, असं म्हणून थोडं थांबली. आमच्या घराजवळ राहत होती ती, शेजारच्या इमारतीत राहत असावी. मोठा दम घेत म्हणाली, माझं वय 90 आहे आत्ता, पण तुझ्या एवढी असते तर याच्याशीच मी लग्न केलं असतं. आणि हसायला लागली. चल, माझं घर आलं या रस्त्यापलीकडे, हा क्रॉस केला की जाईन मी आता. वर गोड हसली. आम्ही थक्क होऊन ऐकत राहिलो. असाही एक भेटलेला प्रवासी. कल्पनातीत असतात काही. आपल्या देशात तर ठीक आहे, पण परदेशात वावरताना संपूर्ण काळ आपण आपल्या देशाचं आणि संस्कृतीचं प्रतिनिधित्व करत असतो, याचं भान तर असायलाच पाहिजे. आपल्या जन्मभूमीचं ते ऋण समजावं हवं तर. पण असे अनुभव येतात तेव्हा उतराही होतो आपण त्या संस्कारांचे. परदेशात तर असंख्य सहप्रवासी भेटत गेले, शिकवत गेले, काही ना काही नकळत. त्यायोगे त्यांच्याही संस्कृतीतला चांगुलपणा जाणवत गेला. त्याचा प्रत्यय ठाई ठाई येत राहिला. काही वर्ष तर शिवनेरी बस तर माझ्या मैत्रीचं ठिकाणच झालंय. ठाणे पुणे शिवनेरी किंवा रेल्वे प्रवास असला की मोबाईल बाजूला ठेवून सहप्रवाशाशी बोलता बोलता कितीकदा छान मैत्री होऊन जाते. कधी प्रोफेसर, कधी डॉक्टर, कुणी रिटायर्ड गृहिणी असे बरेच लोक भेटत राहतात. कुणी नंतरही आवर्जून संपर्कात राहिलेत. काही नाही तर संभाषणात गंमत असेल तर प्रवास दोघांचाही सुखाचा होतो, नाही का? किती वेळा आम्ही एकमेकांची नावं पण विचारत नाही आणि आम्ही म्हणतो सुद्धा, असू दे, अनोळखीच राहण्यात मजा, काय फरक पडतो, प्रवास तर छान घडला. एकदा एक बऱ्याच वृद्ध म्हणजे चंदेरी केसांच्या आजी प्रवासात भेटल्या होत्या. लेकीकडे चालल्या होत्या. फलाटावर भेटल्या आणि म्हणाल्या हात हलवत, कसं जायचं, फार जात नाही मी ट्रेनने. अशी ओळख झाली आणि मग प्रवास सुरू झाला. हळूच गप्पा मारता मारता नारळाच्या वड्यांचा डबा पुढे केला. आग्रहाने म्हणाल्या, अगं घे ग, खाऊन बघ कशा झाल्यात सांग. असे मन न मोडवणारे आग्रह मला तरी मोडवत नाहीत. तेव्हा अनोळखी लोकांकडचं खाऊ नका हा सिग्नल मी हात ठेवून झाकून टाकते आणि सरळ वड्या स्वाहा करते. खरं तर जीवन म्हणजे काय, एक प्रवासच तर आहे. आपण जन्मापासून जगत असलेला मोठा प्रवास आपल्या पाचवीलाच पुजलेला असतो खरोखर, आणि आपण त्यातले सगळे सहप्रवासी. माना अथवा मानू नका, आपल्या थोड्याशा चांगल्या वागणुकीने कोणाचं कळत नकळत भलं होणार असेल तर why not. प्रत्येकाकडे अडचणी असतातच की. उद्या माझीही अडचणीची वेळ असेल तेव्हा असाच एखादा निनावी सहप्रवासी मिळावा असं वाटून जातं एकट्या प्रवासात. शेवटी काय, आपण पांथिकच ना सगळे. सगळ्यांना गृहीत धरायचं सरळ आणि म्हणायचं मस्त, हम तो SAFAR करते हैं.
श्रोते हो, NITI MEHANDALE यांचा ललितबंध SAFAR आत्ताच आपण ऐकला.
या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे, हो या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे, त्याचे रूप मनोहर डोळे भरून पहावे. या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे, हो या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे. कधी सागराच्या खोल पाण्यात पोहावे, कधी सागराच्या खोल पाण्यात पोहावे, त्या शीतल पाण्यात मन हे चिंब भिजावे, त्याच्या थांगपणाने मन ताळ्यावर यावे, त्याच्या थांगपणाने मन ताळ्यावर यावे. त्या सोनेरी वाळूत चित्र सुंदर रेखावे, मावळतीला दूर जहाज एक दिसावे, हो या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे, हो या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे. घनदाट वनातून वाट काढीत चालावे, हो घनदाट वनातून वाट काढीत चालावे, काळ्या दरी कपारीत मन भरून फिरावे, सावलीत झाडाखाली डोळे हलकेच मिटावे, सावलीत झाडाखाली डोळे हलकेच मिटावे. मन स्वच्छंदी होऊनी दूर दूर भटकावे, वाऱ्याच्या गाण्याने मन हरवून जावे, होया निसर्गाच्या संगे असे फिरत राहावे, होया निसर्गाच्या संगे असे फिरत राहावे.